नमस्कार. काही दिवसापूर्वीच EPFO ऑफिसला जाणं झालं होतं. तिकडे जे कंत्राटी कामगार काम करतात त्या कंत्राटी कामगारांच्या नोकरीच्या संदर्भात आम्ही गेलो होतो. सगळ्या कंत्राटी कामगारांना 24 वर्ष सर्व्हिस होऊन देखील कामावरून कमी करण्यात आलं होतं. डेफिनेटली 1-1.5 महिन्याच्या कालावधीनंतर त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालं. सगळ्या कामगारांना पुनश्च कामावरती घेतलं गेलं. हे सर्व करत असताना मला तिथे माहिती पडलं की EPFO मध्ये स्थानिक लोकाधिकार समिती ही गेल्या 40 वर्षापासून अस्तित्वामध्ये आहे. EPFOच्या ऑफिसमध्ये ज्यावेळी मी जात होतो त्यावेळी सुरुवातीपासून म्हणजे गेटपासून ते अगदी त्यांच्या 6व्या माळ्यावरती बसणारा त्यांचा जो डायरेक्टर आहे, कमिशनर आहे, त्यांच्या ऑफिसपर्यंत मी एक गोष्ट बघितली की सगळ्या पाट्या ज्या आहेत या आयदर इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये आहेत. मला कळत नाही की एवढी सगळी मराठी लोक तिकडे कामाला असताना लोकांनी त्या पाट्या मराठी कराव्यात हे का? एवढी सगळी मराठी लोक तिकडे कामाला असताना लोकांनी त्या पाट्या मराठी कराव्यात हे का कधी बघितलं नाही? ते बाहेर जाऊन आम्ही आंदोलन करायचं, सेनेत असताना मी बघितलंय की स्थानिक लोकाधिकार समितीवाले बाहेर जाऊन आंदोलन करायचे, मराठी पाट्या पाहिजेत, मराठी पाट्या पाहिजेत, पण ज्या कार्यालयामध्ये हे लोक काम करतात तिथे मात्र मराठी पाट्या नाही. त्या दिवशी कमिशनरच्या बरोबर ज्यावेळी मिटिंग झाली, माझ्या कामगारांना सगळ्यांना कामावरती चढवलं गेलं, त्यावेळी त्या कमिशनरला आम्ही वेळ दिलेला आहे की एक सर्टेन कालावधी घ्या, एक आठवड्याचा कालावधी घ्या. ह्या आठवड्याच्या कालावधीमध्ये तिकडे असलेल्या सगळ्या पाट्या EPFO ह्या ऑफिसचं नाव देखील मराठीमध्ये लिहिलं गेलं पाहिजे. जर का ते लिहिलं गेलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि त्या सगळ्या पाट्या ज्या काय आहेत त्या मराठीमध्ये करण्याचा जिम्मा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेला आहे. जय महाराष्ट्र.